नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा झाले आहेत का नाही, तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप व्हॅल्युएबल आहे. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, मी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करू सांगा की आजचा व्हिडिओ कसा वाटला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. महिलांचे दाखल झालेले अर्ज स्वीकारण्यात आले आहेत तर काहींचे फेटाळण्यात आले आहे. काही अर्ज पडताळणीसाठी सुरू असल्याने राखून ठेवण्यात आले आहेत. अशा स्थितीत अर्जाची स्थिती जाणून घेणे आणि त्या आधार योजनेचा लाभ हे समजून घेणे महत्वाचे ठरते. म्हणूनच आज आपण माहिती करून घेणार आहोत की पैसे आले का नाही, तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. तर व्हिडिओ खूप व्हॅल्युएबल आहे, तरी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज पाहण्यासाठी तुम्हाला तीन पर्याय. नंबर एक, तुम्हाला सगळ्यात अगोदर त्यांच्या वेबसाईटवर जायचं आहे. तुम्ही फॉर्म भरल्या त्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. वेबसाईटवर गेल्यापरी दिसते तुम्हाला की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे का नाही. जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला पैसे भेटतील आणि दुसरी गोष्ट, जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाही. त्यामुळे मित्रांनो, हे तुमच्या लक्षात असणे आवश्यक आहे. नंबर दोन, तुम्ही मोबाईलच्या ॲपमध्ये पण पाहू शकता. लाडकी बहीण योजनेचा ॲप आहे, त्याचं नाव आहे नारी शक्ती. ॲपवर जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही हे पण तुम्ही चेक करू शकता. सोपी स्टेप आहे. जर तुम्ही असे केले असेल तुम्ही चेक करू शकता की तुमचं पैसे आले का नाही आणि तुमचं फॉर्म अप्रूव्ह झाला आहे का नाही. तर नंबर तीन ला आहे ते म्हणजे मित्रांनो, तुम्ही तुमच्या गावामध्ये असाल किंवा तुम्ही शहरामध्ये असाल तर तुम्ही जाऊ शकता तुमच्या ग्रामपंचायतला किंवा सेतू केंद्रावर तुम्हाला जायचं आहे आणि त्यांना विचारायचं आहे की आमचं फॉर्म अप्रूव्ह झाला आहे का नाही. जर तुमचं फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळतील आणि जर तुमचं फॉर्म अप्रूव्ह झाला नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. अजून एक गोष्ट मित्रांनो, जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेला लिंक असेल तर तुम्हाला पैसे भेटणार आहेत आणि जर तुमचं आधार कार्ड आणि मोबाईल नंबर बँकेला लिंक नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाही. ही बाब तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, हे होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की सांगा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.